शेवयाची खीर, पुऱ्या, गोड शंकरपाळ्या, चकल्या, करंजी, खाऱ्या शंकरपाळ्या. तर चला मी तुम्हाला दाखवते आज मी लक्ष्मीपूजनच्या निमित्ताने गोडधोड जेवणाची तयारी कशी केली. या. श्री स्वामी समर्थ मित्रांनो, मी स्वाती, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. सगळ्यात आधी तुम्हा सगळ्यांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. आज लक्ष्मीपूजनानिमित्त मी बनवते गोडधोड. तर आज मी बनवते शेवयाची खीर आणि पुऱ्या. तर शेवयाच्या खिरीसाठी घेतलेलं हे साहित्य: शेवये, इलायची, मनुके, काजू बदाम बारीक केलेले. चला मग बनवूया. लावूया आता गॅस. ठेवते टोप. टोप तापलाय आपला नॉर्मल. त्यात टाकते मी ए टू देशी काव घी. तर ह्या ए टू देशी काव घीचे काय काय फायदे आहेत तुम्ही नक्की गुगल सर्च करून बघा. आपण हे थोडंसं टाकूया शेवई भाजून घेण्यासाठी. तर तूप टाकलंय, बारीक शेवई आहे, आपण ही तुपामध्ये भाजून घेऊया सगळ्यात आधी. आता ह्याच्यामध्येच आपण बारीक केलेले काजू बदाम आहेत ते टाकते, मनुके आहेत ते टाकते. सगळ्यात पहिला मी काजू बदाम नाही भाजलेत, कारण की माझ्या सासूबाईंना काजू बदाम एकदम बारीक पावडर झालेली पाहिजे नसते. मग बारीक पावडर केलेली असते ना आपण काजू बदामची, तर ती जळते तेला तुपामध्ये. त्याच्यामुळे मी आधी शेवई भाजून घेतली आहे आणि मग काजू बदाम भाजते. इलायची सोलून घेतली आणि थोडीशी अशी बारीक ठेचली आहे तिला. आणि हे जे सालं आहेत ती सुद्धा मी टाकणार आहे खिरीमध्ये. तर खिरीसाठी वापरते मी अमूल ताजा दूध. आणि आपलं सगळं असं लाल झालं, भाजून झालं तर तेव्हा मी थोडंसं दूध टाकते. आणि इलायचीचा वास सुटलाय छान. आता दुधामध्ये थोडं भाजून घेऊया. थोडंसं थोडंसं शिज शिजल्यावरती आपण दूध टाकूया. सगळं एकजीव करून हां, तर दुधामध्ये एकदम असं एकजीव करून आणि थोडंसं शेवया शिजून घेतल्यात. आता त्याच्यावरती आपण साखर टाकते मी. बस, तुम्हाला जेवढं गोड हवं आहे तेवढी साखर टाकायची. आपलं मला जेवढं दूध पाहिजे तेवढं मी टाकते, जेवढं प्रमाण हवं आहे ना आपल्याला तेवढं दूध टाकून घ्यायचं. अमूल ताजाचं असं दूध आहे ना की त्याला तुम्हाला गरम करायची गरज नाही आहे, हे गरम करूनच येतं. आणि ह्याचं छोटं पॅकेट पण भेटतं पंधरावालं, जे तुम्ही ट्रॅव्हलिंगमध्ये यूज करू शकता, सोबत लहान बेबी वगैरे असेल तर. आता ह्याला मी दुसऱ्या गॅसवरती ठेवते बारीक. चला आता पटकन मी पुऱ्या तळून घेते. चला कढई ठेवते तेल तापवण्यासाठी, गॅस लावते, तेल टाकू. कणिक आधीच मळून घेतलं होतं मी आणि दहा ते पंधरा मिनटं त्याला मुरत ठेवलं होतं. तर पुऱ्यांसाठी जसं पीठ हवं आहे तसं माझं झालंय. उंडे करून घेते. तर पिठाचा असा गोळा केला, पिठात लावून तर पुऱ्या लाटून घेऊया. थोडं जाडच ठेवणार आहे मी. आणि पीठ मळताना मी कोणताच सोडा वगैरे नाही वापरलाय, फक्त आपलं पीठ आणि पीठ मळताना थोडंसं तेल लावलं होतं मी. ते एक मोठी चपाती लाटून झाली की त्याला एका झाकणाने त्याला असं गोल गोल आकार करते आणि त्याला असं तापलंय आता आपलं, तर पुऱ्या सोडते. वाव, कशा फुगल्यात बघा पुऱ्या न सोडा वापरता. कोणत्याच जेवणामध्ये सोडा न वापरता आपण एकदम छान असं जेवण बनवू शकतो. तर कढई थोडीशी छोटी झाली आहे माझी, एकदम अशा लाल झाल्या की त्या काढून घेते आता. ही लाल झाली आहे आपली, ही पण झाली आहे. आता मी एक एकच पुरी काढून घेते कारण की कढई पुरत नाहीये ना.
नो सोडा वापरता पुरी बघा कशी टम फुगली आहे, छान वाटते. माझ्या आहोंना जेवणामध्ये खायचा सोडा आवडत नाही म्हणून मग मी टाकत सुद्धा नाही. मग कोणत्याच याच्यामध्ये नाही टाकत. जो प्रकार आपला सोडा टाक सोडा वापरून करतो त्या प्रकारामध्ये सुद्धा मी सोडा वापरत नाही. चारी बाजूनी अशी मस्त भाजून घेतली. तुम्ही तुमच्या लक्ष्मीपूजनच्या दिवशी काय स्वयंपाकाचा बेत केलाय नक्की कमेंट करून सांगा. आपण एक अजून पुरी सोडूया. तर चला मी सगळ्या पुऱ्या तळून घेते आणि आहोंसाठी जेवणाचं ताट वाढते. तर परत एकदा तुम्हा सगळ्यांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा, लक्ष्मीपूजनच्या हार्दिक शुभेच्छा. पुऱ्या पण आज आपल्या छान झाल्यात आणि एका साईडला खीर पण आपली झाली आहे. तर चला आता मी आहोंसाठी ताट लावून घेते. चला मग आहोंसाठी मी ताट लावते. तर ताटामध्ये घेतल्यात गोड शंकरपाळ्या, चकली, करंजा आणि खाऱ्या शंकरपाळ्या. या वाटी त्याच्यामध्ये घेऊया शेवयाची खीर. आणि आहोंसाठी मी केली होती स्पेशल पुरी हार्ट शेप, बघू शकता. हे बघा ही छोटा हार्ट आणि आपण अजून दोन पुऱ्या टाकू. तर कसं वाटतंय माझं लक्ष्मीपूजनचं गोडधोडचं ताट? चला आहोंना विचारते मी कसं वाटतंय. या अहो, दिवाळीचं गोडधोड लक्ष्मीपूजन निमित्त
अरे वा, गोड धोड, बापरे.
गोडाचं ताट,
शेप असे आला काय दिल,
हार्ट शेप.
Heart shape.
इकडे बघा, I love you.
Yes yes, love you too. इथे खीर आहे, पुरी आहे,
हा, खाऱ्या शंकरपाळ्या पण आहेत आणि गोड शंकरपाळ्या पण आहेत.
हम्म, चकली, हो,
चकली आहे, करंजी आहे, पुरी आहे आणि ही शेवयाची खीर आहे.
पुरी, खीर. अच्छा, चला. हो. अच्छा, शेवयाची खीर केली आहे.
हो, शेवयाची आज लक्ष्मीपूजन निमित्त गोडधोडाचं ताट.
हम्म, काय करू,
कसं वाटतंय?
गोड कमीच आहे पण छान आहे, मला आवडली. युजली कमी गोड असते.
एकदम लाईटली केली आहे, म्हणजे असं काही जास्त हेवी नाही टाकले त्याच्यामध्ये, साधी सिंपल अशी खीर केली आहे.
हम्म, हम्म, हम्म. करंजी मी नंतर खाईल, गोड गोड खूप होईल ना. हम्म, मस्त झालं आहे. हम्म.